नमस्कार मित्रांनो, दोन सप्टेंबर रोजी मराठा समाजाला हैदराबाद गॅझेट लागू करण्याबद्दलचा एक जी आर महाराष्ट्र शासनाने काढला आणि या जी आरमुळे ओबीसींचं मोठं नुकसान होतंय अशा प्रकारचं चित्र छगन भुजबळ असतील, लक्ष्मण हाके असतील आणि अजून काही लोक तयार करत होते. अक्षरशः यांनी याचा इतका गैरसमज ओबीसी समाजामध्ये पसरवला की आमच्या काही ओबीसी बांधवांनी या गैरसमजातून, म्हणजे ज्यांचा खरं तर ज्या एकोणीस टक्क्यांमध्ये समजा मराठा समाज येत असेल, खरं तर मराठा समाज येतच नाही, ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत तेच येत आहेत आणि ते कायद्यानी आहे, म्हणजे जो कुणबी असेल त्याला ते सर्टिफिकेट देणंच देणं आहे सरकारला. सरकारने जी आर काढून काही फार मोठा उपकार नाही केलेला, परंतु तरी सुद्धा या जी आरच्या विरोधामध्ये छगन भुजबळ, लक्ष्मण हाके यांनी एवढे गैरसमज पसरवले की ज्यांचा ते एकोणीस टक्क्यांशी संबंध येत नव्हता अशा समाजातील घटकातील आमच्या काही बांधवांनी या गैरसमजातून आत्महत्येसारखं दुःखद पाऊल उचललं. हे खरं तर त्या आत्महत्या नसून हत्या आहेत एक प्रकारच्या, गैरसमज निर्माण करून, इन्फ्लुएन्स करून केलेल्या हत्या. आणि आज या जी आरच्या विरुद्ध जी याचिका कोर्टामध्ये टाकलेली होती ती याचिका याचा निकाल आज कोर्टाने दिलेला आहे. नेमकं काय म्हटलेलं आहे ते आपल्याला या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचंय. चला तर मित्रांनो सुरू करूया. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, एकूण मराठा समाजाच्या आरक्षणाला जवळपास पस्तीस वर्षांचा लढा आहे. अण्णासाहेब पाटलांपासून ते मनोज जरांगे पाटलांपर्यंत हा लढा आहे. याच्यामध्ये कित्येकांनी आपलं बलिदान दिलेलं आहे, कित्येकांनी आपल्या संसाराची राख रांगोळी झालेली आहे या आरक्षण लढ्यामध्ये. आणि असं असताना शेवटी आरक्षणाबद्दल काय भूमिका आली तर किमान ज्यांच्या नोंदी आहेत, जे कुणबी आहेत, हैदराबाद गॅझेटमध्ये असतील, हैदराबादच्या जुन्या कागदपत्रांमध्ये असतील, एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीच्या कागदपत्रांमध्ये जर कुणबी नोंद असेल तेव्हा तरी आम्हाला आरक्षणामध्ये घ्या. या शेवटच्या पावलावरती येऊन मराठा समाज पोहोचला आणि त्यासाठी मोठं आंदोलन सुरू झालं. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये ते सुरू झालं. त्या आंदोलनाला सुरुवातीला लाठी हल्ला झाला त्या आंदोलनावरती आणि त्याच्यानंतर ह्या आंदोलनाने मोठा पेट घेतला आणि त्याचा परिपाक म्हणून दोन सप्टेंबर रोजी दोन हजार पंचवीस ला मुंबईमध्ये आझाद मैदानामध्ये सरकारने एक जी आर मनोज जरांगे पाटलांकडे दिला आणि त्या जी आर नुसार ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत अशा लोकांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे अशा प्रकारचा तो जी आर होता. आता या जी आर मुळे ओबीसींचं खूप मोठं नुकसान होतंय, सरसकट मराठा समाज ओबीसी मध्ये गेलेला आहे, असं झालंय, आता ओबीसींचं आरक्षणच राहिलं नाही वगैरे वगैरे, निव्वळ गप्पा हाणल्या. आणि त्याच्या विरुद्ध आता आम्ही कोर्टाची लढाई लढणार, हे ट्याव ट्याव भुजबळ हाके बोंबलू लागले आणि शेवटी ते कोर्टात गेले सुद्धा. मला लक्ष्मण हाकेंबद्दल फार काही वाटत नाही, कारण ते सामाजिक नेते आहे आज तरी, भले त्यांची राजकीय मनीषा काही लपून राहिलेली नाही, परंतु भुजबळ सरकारमध्ये राहून सरकारच्या निर्णया निर्णयाविरुद्ध कोर्टात जातात. आता हे भुजबळ आणि हाके आता चांगलेच तोंडावरती आपटलेले आहे, कारण कोर्टाने या जी आरच्या विरुद्ध केलेली याचिका फेटाळून लावलेली आहे आणि अक्षरशः निरर्थक असं या याचिकेचं वर्णन केलेलं आहे. म्हणजे कोणी बोंबलत उठतंय जनहित याचिका टाकते, ज्याचा संबंध नाही, जो टाकू शकत नाही किंवा कुठल्या गोष्टींविरुद्ध जनहित याचिका टाकायची याचं ज्ञान नाही, आणि ह्या लोकांनी ते याचिका टाकलेल्या होत्या आणि चांगलेच तोंडावरती आता हे पडलेले आहे. एकूणच मराठा ओबीसी वाद निर्माण करणाऱ्यांना मोठी चपराक कोर्टाच्या या निकालाने दिलेली आहे. अर्थात या जी आरचा अर्थ एकमेव आहे, ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं. आणि हे छगन भुजबळ काय, त्यांचे बापजादे आजे सगळे पंजे विंजे जरी खाली उतरले तरी सुद्धा ते अडवू शकत नाही. शेवटी हा देश संविधानाने चालतो, हा देश घटनेने चालतो, हा देश कायद्यानुसार चालतो. हा देश कुठल्या बोंग्या पोंग्याच्या मनात आलं आणि तो काही करेल आणि कोर्टात जाईल आणि ते रद्द करेल असं चालत नसतं. हा देश संविधानानुसार चालतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानानुसार चालतो. कोण्या आयऱ्या गैऱ्याच्या इच्छेनुसार चालत नाही. कोणी आपलं मोठमोठाले भाषणं ठोकले आणि दोन चार शेरो शायरी मारल्या की तो म्हणजे बरोबर असतो असं काहीही नाही. आणि चौथी पास असो की नापास असो त्याच्यावरती सुद्धा समाजकारण ठरत नसतं. जर असं असतं तर घटनेमध्ये खासदार, आमदार, जिल्हा परिषद सदस्य, नगरसेवक बनण्यासाठी शिक्षणाची अट असती. त्याच्यामुळे हा अशिक्षित काय राज आरक्षण शिकवणार, हा अशिक्षिताला याला काय कळतं हे बोलण्यात काही अर्थ नाहीये. कारण तुम्हाला जे मिळालेलं आहे त्याच्यामध्ये कित्येक अशिक्षित अशिक्षित लोकांचाच वाटा होता. त्याच्यामुळे कोण किती शिकलेला याच्यावरून काही ठरत नाही. आणि स्वतःला प्राध्यापक म्हणवणारे लक्ष्मण हाके प्राध्यापक सुद्धा नाही आहेत आणि एम ए झालेले असे ढिगाणी पडलेले आहेत आणि त्यांचं काही झालेलं नाहीये असे बरेच लोक आपण आपल्या समाजात आजूबाजूला बघतो. आणि काहीही न शिकलेले व्यक्ती या देशामध्ये खूप मोठे व्यावसायिक बनलेले आहे. कमी शिकलेले व्यक्ती या देशामध्ये वेगवेगळे उद्योगधंदे करतात, राजकारणामध्ये ते बरेच पुढे गेलेले आहे. आणि त्याच्यामुळे शिक्षण ही अट उद्योगधंद्याला आणि समाजकारणाला आणि राजकारणाला नाही. जर तसं असतं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात लिहिलं असतं की तुला एखाद्या जातीचं आंदोलन उभं करायचं आहे तर तू बारावी पास पाहिजे, तुला एखाद्या जातीचं आंदोलन उभं करायचं असेल तर तू एम ए पाहिजे, असं घटनेमध्ये लिहिलं असतं ना बाबासाहेबांनी. परंतु त्यांना माहिती होतं समाजाचं दुःख शिकलेला माणूस ओळखेल की नाही याची गॅरंटी नाही, पण समाजामध्ये पिडलेला, समाजामध्ये नडलेला, समाजामध्ये राहिलेला अशिक्षित माणूस सुद्धा समाजाला दिशा देऊ शकतो. जे अण्णाभाऊ साठे शाळेत गेले नाही त्यांचं साहित्य वाचा एकदा, लक्ष्मण हाके, आणि मग बोला कोण कितवी शिकलेलं याच्यावर काही ठरतं का? त्याच्यामुळे कोणी उठसूट सोंग्या बोंग्या उठतो आणि काही बोंबलतो, त्या सगळ्या लोकांना आता कोर्टाने चपराक दिलेली आहे. मराठा समाजासाठी ही अत्यंत महत्वाची आणि मोठी बातमी आहे की ही याचिका फेटाळल्या गेलेली आहे. अर्थात याच्या विरुद्ध अजून याचिका जातीलच, परंतु या जी आर ला धक्का लावण्या एवढा दम आज तरी कोणामध्ये नाहीये, कारण हा जी आरच मुळात कायद्यानुसार आहे आणि तो घटनेचं, संविधानाचं, कायद्याचं कुठल्याही पद्धतीचं उल्लंघन करत नाही. उलट उल्लंघन कोण करतंय तर हाके आणि भुजबळ करताय. ज्या जातीचं आरक्षण आहे त्याला त्या आरक्षणात येऊ नका हे म्हणणं कायद्याने गुन्हा आहे. एखाद्याचा अधिकार हिरावून घेणे, एखाद्याचा हक्क हिरावून घेणे आणि त्याच्या विरुद्ध झुंडशाहीची भाषा करणे हा कायद्याने गुन्हा आहे आणि हा गुन्हा सन्माननीय. ज्यांची आत्ताच कोर्टाने त्या सगळे प्रकरण उकरून काढलेले आहे ते छगन भुजबळ गुन्हा करतायत. स्वतःला प्राध्यापक म्हणवणारे, स्वतःला सुशिक्षित म्हणवणारे आणि तुमच्या पुरी आम्हाला द्या म्हणणारे, स्वतःच्या विचारांची जी काही चिखल आहे ना तो असा ओकणारे लक्ष्मण हाके कायद्याने गुन्हा करतायत. कारण एखाद्या जात जर एखादी जर जात आरक्षणामध्ये असेल आणि त्या जातीचं जर एखाद्याकडे प्रमाणपत्र असेल तर कुणाचा बाप सुद्धा त्याला त्या आरक्षणापासून वाचवू शकत नाही. आणि हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेली गोष्ट आहे, हे मंडल आयोगाने दिलेली गोष्ट आहे, हे राजर्षी शाहू महाराजांनी दिलेली गोष्ट आहे, ही महात्मा फुलेंच्या विचारांमधून आलेली गोष्ट आहे. त्याच्यामुळे हे असे गोम्या सोम्या उठून हे असलं काही करू शकत नाही, हेच कोर्टाने पुन्हा एकदा सिद्ध केलेलं आहे. झुंडशाही, वेगवेगळे छान छान वक्तव्य, शेरो शायरी, गप्पा हाणणे, लोकांना एकत्र करणे, यातून असं कुणीही काहीही घडवून आणू शकत नाही. आणि कुठल्याही गोष्टींच्या विरोधात कोर्टात गेलं म्हणजे कोर्ट काहीतरी करेलच ही अपेक्षा सुद्धा आता ठेवायला नकोय. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.